हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर. तर इकडे दुपार ते संध्याकाळपर्यंत जे काही रुटीन आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. थोडं दुपारी म्हणजे सकाळी माझी सगळी कामं झाली होती, कपडे, भांडी, जेवण, लादी, देवपूजा, मुलांचे डब्बे, मिस्टरांचा डब्बा, एवढं सगळं आवरून झालं होतं. मग दुपारनंतर मग मला दळण करायचं होतं, कारण भोगी असल्यामुळे भोगीसाठी बाजरीची भाकरी बनवायची होती, तर बाजरीचंही दळण करायचं होतं. गहू, ज्वारी आणि बाजरी असे तीन प्रकारची मला दळण आहेत, तर ती करायची होती. बाजरी काही आम्ही वर्षातून एकदाच खातो, जसं की भोगीलाच म्हणजे संक्रांतीलाच भाकरी वर्षातून एकदा, नाहीतर एनी टाईम आम्ही ज्वारीचीच भाकरी असते रोज संध्याकाळची. आणि गहू पण रोज सकाळच्या डब्याला वगैरे चपात्या बनवण्यासाठी, तर 15 दिवसातून एकदा मला गहू आणि ज्वारीचं दळण करावंच लागतं. नंतर इकडं भोगी असल्यामुळे उद्या बाजरीची भाकरी करायची होती, तर बाजरीसुद्धा मी 1 किलो आणलेली, तर तीसुद्धा दळायला द्यायची होती. तर दुपारचं असं काही ना काहीतरी आपलं कामच असतं, तर ते करावंच लागतं आहे. आणि नंतर मग मला भोगीच्या भाज्या वगैरे सगळ्या घेऊन यायचं होतं, साफ करायच्या होत्या, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी डब्यालासुद्धा मिस्टरांना भोगीची भाजी आणि भाकरी पाहिजे होती. नंतर संध्याकाळी मग आज जर साफ संध्याकाळी कधी करायचं, मग नंतर स्वयंपाक संध्याकाळचा, म्हणून मग नंतर मग मी भाजी वगैरे घेऊन आली. तर दुपारच्या टायमात सगळ्याच भाज्या वगैरे सगळ्या साफ केल्या, सगळ्या स्वच्छ केल्या. भरपूर साऱ्या भाज्या होत्या, तर त्या सगळ्या साफ करून वगैरे डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवून दिल्या, जेणेकरून सकाळी उठून फक्त फोडणी घातली तरी चालू शकते. तर इथं मी आता बाजरीचं आहे तर ते दळण करायला घेतलेलं आहे. गव्हाचं दळण करून झालेलं आहे आणि नंतर ज्वारीचं दळण करायचं आहे. तर इकडे आता मग सगळी दळणं वगैरे झालेली आहे, तर झाडू वगैरे मारून घेते आणि नंतर मग दुपारचं जेवण करायचं बाकी होतं, तर ते जेवण वगैरे आम्ही घेणार आहे. आणि नंतर भाज्या वगैरे घेऊन येऊन मग ते सगळे साफसफाई करायची. तर इथं मार्केटमध्ये एवढी गर्दी होती ना, काही विचारू नका. सगळे सगळे म्हणजे फुल मार्केट भरलेलं, एवढी गर्दी होती. सगळ्या भाज्या वगैरे, नंतर गव्हाचे ते लोंबे असतात ना, ते घेण्यासाठी वगैरे भरपूर सारं गर्दी होती. तर इकडं आमचं जेवण वगैरे झालं. नंतर मग मी बाजारात जाऊन सगळ्या भाज्या आहेत तर त्या घेऊन आले, म्हणजे चवळी, नंतर चाकवतची भाजी वगैरे आहे तर तीसुद्धा आणली होती. पालेभाज्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या टाकतात, मी फक्त चाकवतचीच भाजी टाकली होती. आणि मग नंतर हे चवळी आहे, चवळीच्या शेंगा, नंतर घेवडा, पावटा, वाटाणा, बोरं, ऊस, गाजर हे सगळ्या भाज्या घेऊन आले होते. तर जवळजवळ 4 वाजले मला हे सगळं साफ करून ठेवायला व्यवस्थित. तर ऊस वगैरे सुद्धा घेऊन आले होते. तर ऊस 10 रुपयाला एक एवढूसाच आहे. आत्ता मागे मिस्टर गावी गेलेले त्यावेळेस खूप सारे ऊस घेऊन आले होते आणि त्यावेळेस एवढे ऊस होते ना, तर काय करायचं ते समजा खाऊन खाऊन तरी किती खाणार. आणि आता 10 रुपयाला एक विकत घेऊन यावा लागला मला, एवढूसाच ऊस आहे तो. तर फ्लावर वगैरे, वाटाणा, पावट्याच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा, नंतर हरभरा, हे सगळ्या आधी थोडं थोडं छोट्या कढईत काढून घेतलं, कारण ते उद्या वौसा पूजण्यासाठी सुद्धा थोडं लागणार आहे. म्हणून मग ते आहे ते थोडं थोडं आधी काढून घेतलं. वाटाणा, पावटा वगैरे, नंतर बोरं, त्यात गाजर, ऊस वगैरे हे सगळं टाकायचं असतं. नंतर हरभरा असतो तो सुद्धा टाकायचा असतो, तिळगुळ सुगड पूजण्यासाठी. तर तेच थोडं थोडं आधी काढून घेतलं, म्हणून थोडं काढून नाही तर सगळं साफ केल्यानंतर परत मला तेवढ्यासाठी आणि घेऊन यावं लागेल, म्हणून आधी सगळं थोडं थोडं आहे तर ते जे काही सुगड पूजण्यासाठी लागते तर ते आधी काढून घेतलं सगळं. आणि इथं मम्मीसुद्धा आली होती, तर तीसुद्धा भाज्या वगैरे घेऊन आलेली. तर आम्ही दोघी भाज्या वगैरे सगळं साफ करत बसलो होतो. जवळजवळ 4 वाजले आम्हाला सगळं व्यवस्थित स्वच्छ करून ठेवायला. तर भोगीसाठी आम्ही सुगड आहे तर ती उद्या म्हणजे ज्या दिवशी भोगी असेल तर त्या दिवशी मी घेऊन येणार आहे. नंतर आमच्या इकडे आणून त्याला पाण्याने स्वच्छ धुवून वगैरे हळदी कुंकू लावून ठेवायचं आणि मकर संक्रांती दिवशी ते पूजन करायचं असतं. तर बोरं वगैरे हे सुद्धा त्यात आम्ही टाकतो. सगळ्यांच्याकडची वेगवेगळी पद्धत असते, सगळ्यांचं वेगवेगळं असतं थोडंफार. तर आमच्याकडं अशा प्रकारेच असतं. म्हणजे सुगडमध्ये गाजर, नंतर बोरं वगैरे सगळं टाकायचं. गव्हाच्या लोंब्या असतात त्या, पावटा, वाटाणा, तिळगुळ असे 5, 7, 9 असे 3 प्रकार आहेत. काही ना काही 3 प्रकार आहेत ना ते ठेवायचे. म्हणजे 5 तरी ठेवायचे, नाही तर 7 तरी, नाही तर 9 तरी ठेवायचे असतात. तर इकडं चवळी आहे तर तीसुद्धा व्यवस्थित अशी सोलून वगैरे घेणार. जे अशा भाज्या आहेत तर त्या सगळ्या एका डब्यात वगैरे, नंतर पालेभाजी म्हणजे चाकवत आणलेली ती एका डब्यात सगळं व्यवस्थित भरून ठेवणार आहे. तर इकडे सगळं साफसफाई करून झाले. तर आता ते कचरा वगैरे सगळा काढून घेणार आहे. आणि इकडे बघू शकता सगळा असं कचरा व्यवस्थित भरून वगैरे सगळं टाकून दिलं. आणि इकडे सगळ्या भाज्या आहेत अशा साफ करून व्यवस्थित ठेवल्या. ह्या पिशवीमध्ये जे काही उद्या सुगडमध्ये पूजण्यासाठी लागेल तेवढं काढून ठेवलं आणि बाकीचं सगळं डब्यात वगैरे भरून मग ते फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. तर आमच्याकडं अशा पद्धतीने भाज्या वगैरे आहेत तर त्या सगळ्या करतात. पण मी आज संध्याकाळी भाजी कशी करायची ते सुद्धा थोडंसं व्हिडिओ टाकणार आहे. तर इकडे मी सगळे भोगीची तयारी आहे तर ती करून घेतलेली आहे.
सुगड वगैरे ते आज घेऊन येणार आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्यावेळेस दुसरा दिवस असेल. तर हा कालचा व्हिडिओ आहे. तर इकडे चाकवत वगैरे सुद्धा सगळं साफ करून ठेवला, धुवून ठेवलेलं नाही, फक्त असं सुकं साफ करून ठेवलेलं आहे. नंतर ते धुवून वगैरे कापून घ्यायचा. तर ही खूप छान अशा भाज्या साफ करून ठेवल्या आणि उद्या सकाळी उठलं की फक्त फोडणी दिली तरी होऊन जाईल. तर गावाला ह्याच भाज्या शेतातून आणून सगळं स्वच्छ करून वगैरे छान असं पटकन म्हणजे असं साफ करून वगैरे ठेवतात आणि शेतात एकदम ताज्या ताज्या भाज्यासुद्धा भेटतात. तर त्यांची चव काही वेगळीच असते. तर इकडं आपल्याला कसं ते आदल्या दिवशी म्हणजे कधी आणतात, नंतर इकडे येणार, नंतर मग त्या भाज्या आपण बनवणार, आपण किती मसाला काही टाका चव लागत नाही. पण गावाकडच्या भाज्या आहेत त्या एकदम टेस्टी आणि छान होतात. तर गावाकडच्या ज्या भाज्या असतात त्या खूप खूप छान असतात. तर आपलं फ्रीजमधलं भाज्या आहेत तर त्या आणून साफ करून ठेवा, नंतर करा, नंतर खावा. तर आजचा व्हिडिओ आहे तो मी इथेच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye bye.